नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण समजून घेऊया पांढऱ्या माशीचा जीवनक्रम. आता पांढऱ्या माशीचा जीवनक्रम कसा असतो हे जर आपल्या लक्षात आलं आणि आपण जर वेळीच त्याला आळा घातला तर पांढऱ्या माशीचं हे जी साखळी पद्धत आहे हिला आपण नक्कीच ब्रेक करू शकतो. आता याच्या नियंत्रणासाठी आपल्याला आधी आपल्या पांढऱ्या माशीचा अटॅक आपल्या कपाशीवर जो होतो तो कशा पद्धतीने होतो, त्याचे नियंत्रण कसे करायचे, त्याची साखळी पद्धत काय आहे, त्याचा जीवनक्रम कसा आहे तो समजून घेणं गरजेचे आहे. पांढरे माशी सुरुवातीला अंडी घालत असतं, ती अंडी आपल्याला डोळ्याने दिसत नाही. तुम्ही बघू शकता ही जी अंडी पांढरी माशी घालते ही अंडी 3 ते 4 दिवसानंतर हिला काळसर कलर तयार होतो या अंडीचा. आता हे जेव्हा अंडे काळसर कलर तयार होतो 3 ते 4 दिवसानंतर, हे जे आपले सापाची कातींग कशी आपण म्हणतो साप कात टाकतो त्या पद्धतीने हे वरचं काळं आवरण ते पांढऱ्या माशीचं पिल्लू काढून टाकतं आणि त्यातून पिल्लू बाहेर निघतं. त्यानंतर हे जे पिल्लू आहे एका जागी जाऊन बसून ते क्लोरोफिल जेव्हा जास्त प्रमाणात पितं त्यावेळेस आपल्याला आपल्या कपाशीमधील क्लोरोफिलचे प्रमाण कमी झाल्यामुळे कापूस पिवळा झालेला बघायला मिळतो, पातेगळ झालेले बघायला मिळते, कपाशीला चकाकी राहत नाही. ही उडणाऱ्या पांढरी माशीपेक्षा ही जी पिल्लं आहेत ही खूप जास्त नुकसान म्हणजे 90 ते 95% ही पिल्लं नुकसान करत असतात. पांढरे माशीचा जीवनक्रम फक्त 7 ते 8 दिवसाचा असतो, ती पण या झाडावरून त्या झाडावर इथून तिथे उडत असते. पण ही जी पिल्लं आहेत ही एकाच जागी बसून सकिंग पेस्ट कीटक आहेत, म्हणजे आपल्या पिकामधील क्लोरोफिल जे हे पित असतात. शेतकरी मित्रांनो, थोडे दिवस झाल्यानंतर ते पिल्लं परत एकदा कात टाकतात, त्यानंतर त्याच्यातून ॲडल्ट म्हणजे पांढरी माशी डबल एकदा बाहेर निघत असते. म्हणजे पिल्लाला जेव्हा कात टाकतं पिल्लू त्याच्यानंतर परत एकदा कात टाकतं, नंतर त्यातून पंखावली पांढरी माशी बाहेर निघते. याचा जीवनक्रम असाच चालू राहतो. ॲडल्ट पांढऱ्या मासे जे आहेत ते अंडे घालतात, अंडे घातल्यानंतर अंडी कात टाकून परत एकदा पिल्लू बाहेर निघतं, पिल्लू परत एकदा कात टाकून मग पांढरी माशीचे पखावली पांढरी माशी बाहेर निघते. हे जीवनक्रम चालू असतं. आपल्याला ह्याच अंडी आणि पिल्लांना कंट्रोल जर आपण करू शकलो तर नक्कीच आपल्या पिकावरील पांढऱ्या माशीने होणारे नुकसान आपल्याला टाळता येईल. शेतकरी मित्रांनो, यासाठी मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या कंपनीचे कीटकनाशक आहेत, त्यामध्ये की ही अंडी व पिले याच्या नियंत्रणासाठी मार्केटमधील सगळ्यात जबरदस्त कीटकनाशक म्हणजे पायरीप्रोक्सिफेन हा जो घटक आहे, हा घटक आहे. कुठल्याही कीटकनाशकामध्ये पायरीप्रोक्सिफेन घटक जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही पायरीप्रोक्सिफेनचा वापर करून अंडी आणि पिलं या दोन्हीवर नियंत्रण मिळवू शकता. उडणाऱ्या पांढऱ्या माशींना जास्त आपल्याला नुकसान होत नाही, जास्त करून आपल्याला ही पिल्लच नुकसान देत असतात. त्यामुळे आपल्याला पायरीप्रोक्सिफेन हे घटक वापरून आपल्याला या अंडी आणि पिलाचा नायनाट करणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.